नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या म्हणजेच बुधवारी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये सायबु रावते यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे आणि गाडीमध्ये ज्या शेळ्या आहेत ती क्वालिटी बघून घ्या, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटते. तर मित्रांनो, तिकडे देखील कापसामध्ये शेळ्या सध्या चरत आहेत. शेळींच्या अंगावरचे केस वगैरे सगळे कटिंग झालेले आहेत, त्यामुळे शेळींवरती जी चमक आहे आणि जो एक शायनिंगपणा मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतोय, तर सगळी क्वालिटी मित्रांनो एक नंबर क्वालिटी अशी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, गाडीमध्ये टोटल पासष्ट काठेवाडी शेळींचं माप आहे आणि पासष्टपैकी जवळपास मित्रांनो प पंधरा शेळ्या गाभणी आहेत, बाकी उर्वरित पन्नास शेळ्या दुधाच्या म्हणजे जनलेल्या तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, टोटल बच्चे पंचावन्न बच्चे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. पंचावन्नपैकी काही बच्चे चारा खाणारे मित्रांनो, तर काही दुधाचे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आता हे लोकलचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. असं पिकअप लावून लोकल केली जाते मित्रांनो आणि मग एक मोठी आयसर भरली जात असते. जवळपास शंभर दीडशे दोनशे किलोमीटर अंतरावरनं शेळ्या जमा करत असतात. तर तिथून हा शेळ्या जमा करून मित्रांनो नंतर मोठी गाडी भरली जाते. आता एका जागेवर शेळ्या जमा होत आहे बघा मित्रांनो. जागेवरची क्वालिटी बघा तुम्ही, शेळींची शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा मित्रांनो, कवळापणा बघा शेळींचा, तुम्ही तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि शेळीमध्ये ताकद बघा मित्रांनो कशी पाहू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, तिथं जागेवरची मित्रांनो ज्यावेळेस गाडी येते इथे त्यावेळेस शेळ्या भुक्या असतात, म्हणून बऱ्याचदा नजरेत बसत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी गाडी येते त्या दिवशी या. पण बरेच जण मित्रांनो बाजारात पडतात आणि बाजारात मित्रांनो नेमके फसून जातात, कारण की आता यांची जी गाडी येणार आहे ही गाडी आल्या आल्या मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्यापैकी तीस चाळीस बकरी ही जी यांची टॉपची ही वरची विकली जाईल घरीच, आणि मग बाकी जो उर्वरित माल आहे खालचा जो हलका माल असतो मित्रांनो तो माल मग ते बाजारात घेऊन जात असतात. मग त्याला मग दोन तीन दिवस आराम केलेला असतो, गुळाचं पाणी असेल, गहू असेल, असं खाऊन मित्रांनो मग तो बाजारामध्ये तो माल डबल पॉवर दाखवत असतो आणि एक दोन दाचं तुंबवलेली पण असते शेळी. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की बाजारात शेळ्या भारी आहे. मित्रांनो, काहीही झालं, कुठलाही व्यापारी असो, त्याचा चांगला माल कधीच तुम्हाला स्वस्त देणार नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून तुम्हाला चांगला माल पाहिजे तर दोन पैसे जास्त लागतील आणि मित्रांनो चांगला मालसाठी तुम्हाला घरी यावं लागेल, घरी तुम्हाला टॉपचा माल बघायला भेटेल. आता जे कोणी कस्टमर आपल्या चॅनलच्या मार्फत येतात, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून येत असतात चाळीसगावमध्ये, त्यांना वरचा माल लागत असतो म्हणून ते घरी येऊन शेळ्या घेऊन जात असतात. आणि जो कोणी घरी बाजारात जातो मित्रांनो तो शंभर टक्के फसतो म्हणजे फसतो, कारण की मित्रांनो शेळी जर दोन तीन टायमाची तुंबवली असली ती नंतर घरी गेल्यावर लवकर दुधावर येत नाही, त्याच्यामुळे मित्रांनो प्रॉब्लेम येतो. म्हणून सांगतो तुम्ही घरी खरेदी करा. मित्रांनो, आता शेळ्या भरताना जे तुम्ही शेळींना दूध पाहताय यांना बच्चे पाजून शेळ्या भराव्या लागतील, कारण की मित्रांनो टोटल बारा तेरा घंटे प्रवासामध्ये गाडी असते, त्यामुळे बच्चे भुके राहतील. म्हणून हे काय करतात, अगोदर बच्चे पाजून घेतात, मग पाटरीसमोर ते बच्चे टाकून देतात. म्हणजे ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस तुम्हाला किती दूध बघायला भेटेल, फक्त रात्रीचं एका टायमाचं दूध तुम्हाला आणि सकाळचं एवढं दूध तुम्हाला बघायला भेटणार नाही. म्हणजे सकाळी जर काढलं तेवढं दूध.
रात्री बच्चे पाजून त्यांनी भरलेले असतात. आता तुम्ही इथं बघा ना पावर, आता यांनी काय तुंबवलेलं नाही आहेत, या यांनी खरेदी केलेल्या शेळ्या तुम्ही बघू शकता. आता या शेतकऱ्याकडनं खरेदी केलेल्या शेळ्या तुम्ही पाहताय, गुजरातमधली खरेदी तुम्ही पाहताय मित्रांनो. म्हणून जे गाडी येते त्या या तेव्हा या गाडी आल्यावर शेळ्या खरेदी करा, शेळ्या चरू द्या, पाणी पिऊ द्या, थोडा आराम करू द्या, मग मित्रांनो शेळ्या तुम्ही गाडीमध्ये भरा, म्हणजे जेणेकरून तुमची शेळींचे नुकसान वगैरे काही होणार नाही. मित्रांनो तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो की शेळींना थोडा आराम करू द्या, पण बरेच लोक काय करतात, आले शेळी मित्रांनो आता जवळपास लय लांबून येत असते शेळी गुजरातमधून, बारा तेरा चौदा पंधरा घंटे मित्रांनो प्रवासामध्ये शेळी असते, बुकी शेळी असते. बरेच आपल्याकडचे शेळी पालक असतात जे नवीन नवीन असतात, शेळी गाडीतनं उतरली, सौदा केला, नंतर मित्रांनो लगेच गाडीत भरून घेऊन जातात, सांगतात की आम्ही पुढे चारा पाणी करू. मित्रांनो इथं सौदा झाल्यानंतर दीड दोन घंटे थांबा फक्त, तुम्ही एवढं रात्रापासून प्रवासामध्ये असतात, सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही गाडीची वाट पाहता आणि नंतर काय होऊन जातं दोन तासामध्ये थोडं शेळीनं चरू देत चला, म्हणजे तुमचं देखील मित्रांनो काही नुकसान होणार नाही. नाहीतर शेळी मित्रांनो एक नंबर शेळी आहे, शेळीला कुठलाही वांदा नाही, दुधासाठी एक नंबर शेळी आहे, शरीर बांधासाठी एक नंबर शेळी आहे. वजनामध्ये मित्रांनो आपल्या गावरानी बोकडापेक्षा जबरदस्त वजन हिची शेळीचं भरत असते मित्रांनो. आता इकडची तुम्हाला पाहायला भेटते ही थोडी क्रॉसमध्ये इकडची, हां, पण तिकडची तुम्हाला ओरिजिनल जातीवंत काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. आता ही शेळी बघा, जो घरगुती कोणी असेल इकडची शेळी, ज्याला शोकसाठी शेळी त्याच्यासाठी ती शेळी लय भारी मित्रांनो कलरमध्ये. आता हे बघा साहेबराव ते छोटू वेळे आणि ते मधले जे दिसत आहेत तिकडचे गुजराती दिसत आहे मला ते, हां, हे बाकी आपले आहेत. हे बघा आता गाभण शेळी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, एकदम नरम, लय लागायची तिने अजून खूप लागेल जाणल्यानंतर. आता ही पण बघा मित्रांनो, ही पण लय लागायची गाभण शेळी. याच मधली ती जी शक्यता ती जी बाल्य दिसते ती बहुतेक जनली असेल, बहुतेक बघू आपण तिला पण, इथून एवढं लक्षात येत नाही आहे है ना. तर मित्रांनो शेळींची क्वालिटी बघा, माप बघा, उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. हे बघा तुम्ही माप कशी काय क्वालिटी, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. म्हणून तुम्हाला काय सांगतो, तुम्ही घरी या, बाजारात जाण्यापेक्षा मित्रांनो चांगल्या क्वालिटीला शंभर टक्के तुम्हाला दोन पैसे मोजून जास्त द्यावाच लागतील है ना, कारण की तुम्हाला कोणीही कोणाहीकडे जा तुम्ही चांगली क्वालिटी तुम्हाला स्वस्त्यामध्ये भेटणार नाही है ना. माल पाहूनच मोल असणार आहे. बाकी यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. आता यांच्याकडे जे तुम्हाला शेळ्या पाहायला भेटत आहे त्यांना विचारून घ्या की आम्हाला शेळ्या किती प्रमाणे भेटेल, काय नगा प्रमाण दहा शेळ्या असतील, पाच शेळ्या असतील, आम्हाला काय नगा प्रमाण भेटेल. तर मग तसं ते तुम्हाला सांगतील की या या नगाप्रमाणे तुम्हाला शेळ्या भेटतील. त्यांना विचारा की वरच्या टॉपच्या शेळ्या आमच्या हाताच्या आम्ही काय भावानं आम्हाला भेटतील. तर मग जी किंमत सांगितली त्याच्यामध्ये इथं आल्यावर दोन पाच शे इकडे तिकडे मित्रांनो होऊन सौदा होऊन जाईल हे ना. पण कोणाच्याही जर डोक्यात भरम असेल की सोळा हजार पंधरा हजार या अशा किमती किंवा सतरा हजारामध्ये टॉपची शेळी भेटेल, तर मित्रांनो त्याच्यामध्ये शेळी भेटणार नाही आणि तुम्ही येऊ पण नका मग असं असेल तर. बच्चे बघा, बच्चे केवढे भारी, एक नंबर बच्चे मित्रांनो, क्या बात आहे मित्रांनो. सगळे बच्चे एकदम पेडा बच्चे, एक नंबर बच्चे बघा तुम्ही, एकदम शायनिंग चमक आणि एकदम नरम बच्चे मित्रांनो, दुधाचे बच्चे सगळे तुम्ही पाहू शकतात. हे बघा बघा बच्च्यांची क्वालिटी मित्रांनो, टोटल पंचावन्न बच्चे मित्रांनो, पंचावन्न बच्चे टोटल विक्रीसाठी आहेत. जर तुम्हाला शेळ्यांना लावून घ्यायचं असेल तुम्ही तसं घ्या, तुम्हाला फक्त बच्चे घ्यायचे असतील तसं घ्या, तुम्हाला गाभण शेळी घ्यायची तुम्ही गाभण घ्या, तुम्हाला बिना बच्च्याची शेळी घ्यायची तशी घ्या. मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही कसंही घ्या, फक्त तुमच्या पारखीनुसार तुम्ही घ्या.